Oh, nice, so a child. ती असती? Uh, yes. क्लास आहे? चपाती खाऊ शकली द इथे मी भाजू शकते आय कॅन ओके तिने कांदा कापायला पाहिजे uh, the... yes. तो शेंगाने भाजू शकला असता

Yes. माजी आई yes. रेस आए। nice okay. तो माझी बनवू शकते माय मदर कॅन तिने छान ड्रेस घातला आहे दरवाजा उघडू शकला असता माझ्याकडे चार चकी त्याला पाणी पिऊ दे

आम्ही भाज्या कट करायला पाहिजे कट करायला व्हेजिटेबल्स प्रियाने छान पॅक घातली आहे